नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. ड्रीम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं आज एका निवांत संध्याकाळी स्वागत करते. तर झालंय असं की आज मी संध्याकाळी व्लॉग शूट करायचा निर्णय घेतला. म्हटलं चला आज एकदमच मी निवांत आहे, कारण घरात कोणीच नाही आहे. असेही आम्ही तिघेजणेच असतो, पण दिवसभर स्वरा आणि मी घरी असते. तर आज ती पण शाळेतून डिरेक्टली गेली आजी आजोबांकडे. शनिवार रविवार आहे, म्हणजे आजचा दिवस शनिवार आहे आणि मिस्टरांचा उपवास आहे. स्वरासुद्धा गेली आजी आजोबांकडे, त्यामुळे मला असं फारसं काही काम नव्हतं. हां, दुपारी मला एक काम होतं उन्हाताणाचं, ते करून आलेले आहे आणि त्यानंतर येऊन घेतली पडी. आणि आज मिस्टरांचा उपवास असल्यामुळे मी माझाही उपवासच झाला. सकाळीच आम्ही खिचडी खाऊन घेतली होती, म्हणजे जवळजवळ दहाला. त्यानंतर काही नाही खाल्ली आणि मी थोडीशीच खाल्ली होती. तर आत्ता वाजलेले आहे सहा आणि मला लागलेली आहे प्रचंड भूक. तर ऑप्शन काहीच नव्हतं, ॲक्च्युली चहाच ठेवणार होते. म्हटलं चहा आणि दोन तीन बिस्किटं खाऊ, बट त्याहीपेक्षा जास्तीची अशी भूक लागली आहे. म्हटलं मॅगी आहे घरात, सो ती करून घेऊ. दोन मॅगी आणल्या होत्या, त्यापैकी ही एक शिल्लक आहे. म्हटलं आता ही लगेचच करून घेऊ. सो मी करते. हा व्हिडिओ बघितल्यावर स्वरा मला म्हणेलच, मम्मी एकटी एकटी मॅगी खाल्ली का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही. सो मॅगी मी तरी जास्त वेळ शिजवते, म्हणजे आधी मसाला टाकते पाण्यामध्ये, तो चांगला उकळू देते किंवा आधी तो डिझॉल्व्ह होऊ देते आणि त्यानंतर मग मॅगी. स्वराला थोडासा मसाला खायला आवडत असतो आणि मला ती कुरकुरीत अशी मॅगी. सो प्लेटमध्ये थोडीशी ती बाजूला काढून ठेवते आणि मग मी ती खाणार आहे येता जाता. तर आता म्हटलं चला कामाला सुरुवात केलेलीच आहे, कारण आराम भरपूर केला आहे आज. थोडंसं पोट पण दुखत होतं, मंथली प्रॉब्लेम, बट ठीक आहे, काय हरकत नाही, तो होतच राहतो. आणि तशी आज निवांत होतं, काही घाई नाही. आणि स्वयंपाकही असा फार काही करायचा नव्हता, जरी यांचा उपवास असला तरी. वरण भात त्यांना आवडत नाही रात्रीचं. सो त्यांचं असतं की भाजी पोळी कर, बस झालं. म्हणजे करायचं जरी म्हटलं ना मी भरपूर तरी नाही, हेवी होतं आणि असं होतं आणि तसं होतं. रात्रीचं आमचं जेवण तसं साधंसंच असतं. तर दुपारी मी आली होते, त्यानंतर माझे काही म्हणजे जे खिचडीचे ताटं वगैरे होते ना, आज घासलेच नव्हते, सो ते पडलेले आहेत. काही एक दोन बरण्या काढल्या होत्या मी घासायला त्या, आणि शेंगदाण्याचा कूट होता त्याचा मिक्सर, तर सो थोडेसे भांडे होते, बट ते साचत गेली की एकावर एक एकावर एक साचतातच, तर जास्त काही नव्हतं. बट म्हटलं चला जोपर्यंत मॅगी मस्तपैकी दहा मिनटं शिजते तोपर्यंत आपल्या आठ मिनटात भांडेसुद्धा घासून होतील. तर मग भांडे घासायला घेतलेले आहेत. आणि जरी टू मिनिट मॅगी म्हणतात तरी ती काही टू मिनिटमध्ये होत नसते. चांगली शिजवली तरच ती बरी पडते आणि पचायला पण बरी मग, कारण मैदाच असतो तो. सो ठीक आहे, कधीतरी तुम्हाला माहिती आहे आम्ही मॅगी खूप कमी खातो. तर असं आहे. आता भांडी घासून घेते पटकन आणि मग नंतर पुढची कामं. भांडी झाली, किचन थोडंसं स्वच्छ पण करून झालं, पूर्णपणे नाही, थोडंसं अर्धनिम्म केलेलं आहे. आणि त्यानंतर अजूनही मॅगी काही शिजली नव्हती, तर म्हटलं चला भेंडी करायची आहे रात्रीची. ॲक्च्युली भेंडी आणल्या आणल्या म्हणजे जर संध्याकाळी करायची आहे, दुपारी भेंडी मला यांनी आणून दिली तर मी तेव्हाच ती भिजून वाळत म्हणजे पत्यातलं पाणी गाळायला ठेवते. बट आज लेट झालेलं आहे, आज काय मी ठेवली नाही. मग आत्ता म्हटलं धुवून ठेवावी, म्हणजे त्यातलं पाणी नितरून जाईल आणि नंतर मग पुसून लगेचच कापून पटकन मग भेंडी होऊन जाईल. सो चला भेंडी पण ठेवलेली आहे धुवून आणि इकडे आता मॅगी पण झालेली मस्त. तर थोडंसं सूप ठेवायचं होतं, बट ते भेंडी धु धुवेपर्यंत ते आटून गेलं, जाऊ दे. आणि ही एवढी मॅगी मला खूप जास्त होते ॲक्च्युली. ही आम्ही वन बाय टू करत असतो स्वरा आणि मी, बट आज मी खाऊन घेणार आहे एवढी, जाऊ दे, भूकही लागलेली आहे. चला मग आता मॅगी एन्जॉय करते. टी व्ही लावलेला आहे मस्तपैकी आणि सध्या मी एक सिरियल आम्ही एन्जॉय करतो आहे स्वरा आणि मी. ॲक्च्युली मी कधीच सिरियल पाहतसुद्धा नाही आणि आम्ही म्हणजे टी व्ही वायफायवरच चालतो आमचा. सो अशा सिरियल आम्ही बघत बसतच नाही, मला पहिल्यापासूनच सवय नाही आहे. फक्त मी सिरियल तेव्हाच बघते जेव्हा मी घरी जाते आमच्या सासूबाईंकडे, त्यांना झी मराठी, स्टार प्रवाह सगळ्या सिरियल बघतात. मग तेव्हा कुठे ती लिंक लागते जर तिकडे राहिलो दोन तीन दिवस तर. बट एरवी मी काही सिरियल म्हणजे नाहीच, हिंदी नाही मराठी नाही, कोणत्याच सिरियल पाहत नाही. पण आत्ता सध्या एक आहे ती पुढे सांगते. तर चला मॅगी तर झाली, आता मॅगीनंतर चहा तर व्हायलाच हवा. आणि बाहेर भरपूर अंधार पडलेला आहे आज लवकर. ॲक्च्युली गरमी पण आहे आणि संध्याकाळची थंडी पण वाजते, पटकन अंधार पण पडतोय. क्लायमेट कोणतं चालू आहे ना तेच समजत नाही. असो कोणतंही असो, आपलं चहा तर घेणं बनतंच. तर मस्तपैकी एक कप माझ्यासाठी स्पेशल चहा ठेवणार आहे आज. आणि मग बाहेरचं काम जे की स्वराचं असतं, सो आज लेट झालं आहे. बाहेरचे दोरीवरचे कपडे काढायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, बापरे इतका अंधार झालेला आहे. तर म्हटलं चला पहिले चहा उकळतोय तोपर्यंत कपडे काढून घेऊया दोरीवरचे आणि घड्या पण घालून घेऊ नंतर मग. तर असं आहे, हे काम असतं स्वराचं, तीच करत असते संध्याकाळचं. कपडे बाहेरचे दोरीवरचे काढायचे, घड्या घालायचे, तिघांचे सेपरेट कपडे ठेवायचे. सो ते काम तिचं असतं, पण आज ती नाही आहे, आजीकडे मस्त एन्जॉय करत असेल. ठीक आहे, बाईसाहेबांची पिकनिक पण जाणार आहे उद्या.
उद्या म्हणजे सोमवारी वगैरे जायचं आहे तिला पिकनिकला. सो त्याची पण तयारी, पहिल्यांदाच जाणार आहे कुठेतरी पिकनिकला. ठीक आहे, कपडे वगैरे तर काढून झालेत माझे आणि आता सिरियल लागलेली आहे, म्हणजे लावलेली आहे ती हॉटस्टारवर. सो ही <coughs> तेजश्री प्रधानची सिरियल आणि माझा चहासुद्धा उकळला. पण झालं असं की लाईट गेली मध्येच, तर मग काय करणार, म्हणजे जवळजवळ काल खूपच वेळ लाईट गेली होती. आमच्याकडे लाईट जात नाही सहसा, बट गेली अंधारातच. मग चहा एन्जॉय केला, म्हटलं टी व्ही बघत बघत चहा पिईल, पण नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. चला, चहा पण माझा झाला आणि थोडंसं लाईटचा प्रॉब्लेमच होता, व्होल्टेज कमी होतं I think, dim light म्हणतात ना त्या प्रकारे. पण मी थोडंसं सिरियल लावून मग बघता बघता कपड्यांचे घडीसुद्धा करून घेतलेली आहे. तेजश्री प्रधानची ही सिरियल स्टार प्रवाहावर लागते ना, प्रेमाची गोष्ट, तर ती सध्या मी पाहतीये. आणि आम्ही आत्ताशी तिचे फर्स्ट म्हणजे खूप पुढे गेलेली आहे सिरियल ती मेन चॅनलवर, बट आम्ही याच्यावर पाहतोय म्हणून हॉटस्टारवर खूप आधीचे एपिसोड्स नवीन नवीन जेव्हा सुरू झाली तेव्हाचेच पाहतोय. तर ठीक आहे, आम्ही लेट आहे, बट ऑलमोस्ट मला या सिरियलची सगळी स्टोरी माहिती आहे, कारण हिंदीचंच डब इकडे मराठीत त्यांनी बनवलेलं आहे. सो असं आहे. आता कपड्यांच्या घड्या घालते आणि मग लगेचच लागते स्वयंपाकाला. कपडे आवरले, व्यवस्थित ठेवले तिकडे बेडरूममध्ये तिघांचे तीन ठिकाणी. आणि त्यानंतर थोडंसं घर आवरसावर केलं, म्हणजे जास्त काही नव्हतं, सगळं व्यवस्थितच होतं. आवरलं आणि म्हटलं आता दिवाबत्ती करून घेऊया. तर जनरली आम्ही गौतम बुद्धांसमोर कॅन्डलच लावतो किंवा मग मी दिवा लावते. बट सध्या मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, माझ्या भावाने मला जे हॅम्पर दिलं होतं, तर त्यामध्ये ही मस्त अशी कॅन्डल होती फ्रेग्रन्सवाली, व्हॅनिला चोको फ्लेवरची. तर ती लावते आणि ती लावल्यावर इतकं प्रसन्न वाटतं ना, कारण त्याचा जो सुवास आहे ना तो घरभर दरवळतो. व्हॅनिलाचा फ्रेग्रन्स येतो चॉकलेटचा असा, आणि घरभर तो पसरलेला असतो मस्तपैकी जोपर्यंत ती चालू आहे तोपर्यंत. पूर्ण वेळ नाही ठेवत मी तिला, थोडा वेळ ठेवते आणि नंतर बंद करते, कारण ती म्हणजे खूप मोठी कॅन्डल आहे, एकदाच हे केली तर ती संपून जाईल लवकर, म्हणून मग थोडा वेळ लावते आणि मग बंद करते. बट मस्त प्रसन्न असं वाटतं त्याच्यामुळे. आणि म्हटलं चला आता सगळं झालेलं आहे, फक्त आता स्वयंपाकच बाकी राहिलेला आहे. स्वयंपाक म्हणजे काय, फक्त भाजी पोळीच करायची मला. तर भेंडीची भाजी म्हटलं आज कापूनच करूया मसाल्याची, तर ती करणार आहे. ती कापायला घेतलीच मस्त गाणी गुणगुणत माझी. आणि व्होल्टेज कमी होतं थोडंसं, मी एडिटिंगमध्ये ते ॲडजस्ट केलेलं आहे. आणि आज काय माहिती का, माझ्याकडे जर पाहाल व्यवस्थित तर मी एक पांढरं भूत दिसतीये. मला वाटतं मी जास्त पावडर <laughs> लावलेली आहे, ते मला नंतर कळलं. आणि कारण मी ब्राईटनेस वाढवलं आहे त्यामुळे जास्तच ते असं माझं तोंड पांढऱ्या भूतासारखं दिसतंय असं मला वाटतंय. ठीक आहे, काय हरकत नाही. तर मग मी आता गाणी गुणगुणत आणि हे बघा गेली इथे लाईट गेली आमची पुन्हा. माझ्याकडे चार्जिंगचा बल्ब आहे म्हणून ते असं दिसतं ॲक्च्युली. तर ते झालं, मग पटापट पटापट ते करून घेतलं कारण ऑलरेडी मला लेट झालेलं आहे आणि त्यात मी आज तुमच्याशी routine शेअर करते, त्याच्यामुळे तो कॅमेरा सतरा ठिकाणी ठेवावा लागतो आणि ॲडजस्ट करावा लागतो, त्यातही एक वेगळीच मेहनत जाते. ठीक आहे, काय हरकत नाही. बरं, संध्याकाळचं माझं फिल्टर भरायचं काम असतं आणि आता दिवसातून तीन वेळा भरावं लागतं. पहिले मला सकाळ संध्याकाळ भरावं लागायचं, बट आता जास्त पाणी लागतं आहे, उन्हाळा वाढलेला आहे. सो आत्ताही त्यामध्ये मी पाणी टाकले. सकाळीच त्याला स्वच्छ करून घेतला होता, रात्रीचं मग किंवा दिवसातून दोन वेळा फक्त मग त्यामध्ये पाणी ॲड करत असते मी. सो बारीक अशी चिरून घेतलेली आहे भेंडी आणि कांदा. बस कांदा टोमॅटोवर करणार आहे मी मसाला टाकून मस्तपैकी अशी मसाला भेंडी. भेंडीची भाजी तिकडे होती आता पाच दहा मिनटं तिला झाकून ठेवणार आणि त्यानंतर पुन्हा उघडणार. तर भेंडी चिकट नको व्हायला म्हणून मी एक तर लिंबू पिळत असते थोडासा, किंवा मग माझ्याकडे आमचूर पावडर आहे, तर सध्या मी आमचूर पावडरच टाकणार आहे. सो नंतर आता पण आत्ताच नाही, दहा मिनटं पहिले आठ दहा मिनटं तिला झाकून ठेवून म्हणजे पटकन शिजते. आणि आज खरं तर म्हणजे routine शेअर करते आहे, कॅमेरा आणि ह्या त्या गोष्टी, शिवाय लाईटसुद्धा गेली, त्याच्यामुळे झालेला आहे उशीर. तर मग पटापट लगेचच मी भाकरी करायला घेतल्या, कारण मिस्टर आलेसुद्धा. तर त्यांचं चाललं मग, हां हे करत होती म्हणून उशीर झालेला आहे तुला. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही एखादा दिवस. तर पटापट छोट्या छोट्या भाकरी असतात आमच्या, जास्त मोठ्या नाही आवडत त्यांना किंवा जाड पण नाही आवडत. सो पातळ आणि छोटी छोटी अशा दोन, म्हणजे त्यांना दोन मला दोन अशा भाकरी मी छोट्या छोट्या करून घेतल्या. आणि इकडे काय नाही, मग माझी भांड भाजीसुद्धा <clears throat> भांडी म्हणणार होते, भाजीसुद्धा मस्त रेडी आहे, पण अजून ती व्यवस्थित झाली नाही. मला अशी थोडीशी काळपट भेंडी आवडते, अशी हिरवीगार <laughs> भेंडी नाही आवडत. म्हणजे पालक हिरवीगार आवडते आणि भेंडी नाही आवडत, म्हणजे असं आहे. सो अशा कलरची आवडते, थोडीशी खरपूस अशी झालेली. आणि माझी जी फ्रेंड आहे ना, जी ब्लॉग करते, तिनेसुद्धा पालकची जी ट्रिक आहे ती ट्राय केली, तिच्या ब्लॉगमध्ये सांगितलंसुद्धा तिने की पालक गरम पाण्यातून थंड पाण्यात टाकली की ती हिरवीगार राहते. So cook and vlog with Rashmi तिने ती ट्राय केली होती तिच्या ब्लॉगमध्ये.
सो तुम्ही तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. तर ठीक आहे, आता माझी भाजी आणि म्हणजे स्वयंपाक ऑलमोस्ट झालेला आहे. आणि भाकरी केल्या की ते सगळीकडे असं उडतं भाकरींचं डॉट डॉट व्हाईट व्हाईट, ते आधी थोडेसे क्लिअर करून घेतले. इकडचं नंतर करणार आहे जेवल्यानंतर, कारण फार उशीर झालेला आहे. आणि मिस्टरांना मिरची तळून हवी होती, त्यांनी त्या मोठ्यावाल्या ज्या मिरच्या असतात ना त्या आणल्या होत्या, त्यांना त्या खूप आवडतात, प्रचंड आवडतात. त्याची मला ॲक्च्युली ठेचा पण करून ठेवायचा आहे, खरडा किंवा ठेचा करायचा आहे मला, तर मी करल तो, बघू आता कसं काय. आणि बस एक चमचा तेलामध्येच फक्त तळायचं, जास्त काहीच नाही. थोडंसं झाकून ठेवणार, खरपूस झाली की लगेचच काढून घेणार. सो असा साधा सिंपल असा स्वयंपाकसुद्धा रेडी आहे. आणि माझं हे जे routine होतं ते पण अगदी साधं सिंपल असं चार चौघींसारखं. आणि आजचं जरा जास्तच निवांत होतं, त्यात लाईटसुद्धा गेली होती, नाहीतर आणखी पटकन माझं झालं असतं, पण उशीर झालेला आहे. आता वाजलेले आहेत जवळजवळ पावणे दहा. मिस्टर आज थोडं लवकरच आले ॲक्च्युली. तर आता जेवण रेडी आहे, चला या जेवायला. जेवणंसुद्धा झालेली आहेत. आणि आता शेवटचं काम म्हणजे जेवढी जेवणाची भांडी आहेत, कारण आधीची मी आधीच घासून टाकली होती. सो आमच्या दोघांचं दोन ताट, तवा, झाकण, कढई वगैरे असं आणि चमचे वगैरे, बस तेवढंच आहे. सो ते आता मस्तपैकी घासून घेते आणि किचन स्वच्छ करून घेते, म्हणजे किचनचं काम झालेलं आहे. सो यावेळी आम्ही टी व्ही बघत बघत जेवतो किंवा मग कधी गप्पा मारत मारत, काही विषय काही असला महत्त्वाचा तर तर असं आमचं routine असतं. जेवल्यानंतर किंवा माझे भांडी वगैरे झाल्यावर मग थोडा वेळ आम्ही बसतो, गप्पा मारतो. दिवसभराचं माझं काही, त्यांचं काही, मिस्टरांचं किंवा स्वराचं काय असतं वेगळंच, तर त्या सगळ्या गप्पा आम्ही मारून घेतो, म्हणजे अर्धा एक तास. त्याच्यानंतर थोडा वेळ फोन बघायचा, काही एडिटिंग करायची तर करायची. शक्यतो मी रात्रीची एडिटिंग नाही करत, कारण थोडंसं फॅमिली टाईम असतो, कारण दिवसभर मला रिकामा असतोच तसा, म्हणजे माझ्यासाठी खूप वेळ असतो एडिटिंग वगैरे. सो मी टाळते शक्यतो रात्रीचं एडिटिंग वगैरे करणं. थोडा वेळ मोबाईल पाहते पाच दहा मिनटं झोपायच्या आधी, आणि त्याच्यानंतर मग काय नाही, झोपायचं. सगळे दरवाजा खिडका प खिडकी वगैरे बंद करून, वायफाय बंद करून. सो आता किचन क्लिअर झालेलं आहे. आणि हां, शेवटचं माझं एक काम म्हणजे ते गोळ्या खाण्याचं. तर सध्या तब्येतीचे खूपच इश्यू चालू आहेत आणि खूपच गोळ्या खाव्या लागतात, सगळे ए टू झेड विटॅमिन कमी झालेले आहेत, तर मग त्याच्या त्या गोळ्या खाव्याच लागतात मला. सो आता ते करणार आणि मग झोपी जाणार.
तर असं होतं माझं आजचं शांत निवांत असं routine आणि मी ते एकदम शांतपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. सो माझ्या गोळ्या खाऊन झालेल्या आहेत. आता मी वायफाय बंद करणार आणि झोपणार आहे. पूर्ण व्लॉग तुम्ही इथपर्यंत पाहिलात त्यासाठी खरंच धन्यवाद. जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून जा. पुन्हा उद्या भेटूया एका ताज्या तव्यानं फ्रेश व्लॉगसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि गुड नाईट.
करू वायफाय बंद? वायफाय बंद करू का?